Uh, good morning and uh, welcome to my vedanta classes. Uh, my name is anil Pate. Uh, today uh, we are uh, continuing uh, discussing about uh, advanced phrases. Uh, we have already completed uh, part uh, four. Uh, we are continuing with uh, uh, five advanced uh, phrases uh, for practice. Uh, part five. Uh, these are uh, some of uh, advanced phrases uh, will uh, make uh, your speaking skills. मोर इम्प्रेसिव्ह अँड कन्स्ट्रक्टिव म्हणजे ही काही प्रगत वाक्यांशात आहे जे आपले बोलण्याचे स्किल कौशल्य आणि अधिक प्रभावी आणि विधायक बनवतील येस आय हॅव already told यू दॅट आय have दो आय हॅव given ट्रान्सलेशन इन मराठी बट वी will नॉट यूज this ट्रान्सलेशन फॉर स्पीकिंग Because uh, it will not, it will be affect on, it will, it will at adverse affect on US uh, fluency. So you will only, you will only uh, refer, because wherever you stuck. If uh, any uh, word cannot, uh, you cannot uh, translate into Marathi. That I have, that's why I have I have given in Marathi translation. So we'll start uh, one by one. आय हॅव सटन हायलायटेड दिज आर एरिया यू हॅव टू गिव्ह अ मोर अटेन्शन वॉट व्हेअर इट इज हायलायटेड सो विल स्टार्ट वन बाय वन विच एवर वे यू डू इट इट इज डेफिनेटली नॉट इझी विच एवर यू डू इट इट इज डेफिनेटली नॉट इझी म्हणजे कोणत्याही पद्धतीने करा सोपं मात्र निश्चित नाही तर विच एवर इज अ कोणते आहे आय हॅव नो इंटरेस्ट व्हॉट्स अवर इन पॉलिटिक्स आय हॅव नो इंटरेस्ट व्हॉट्स अवर इन पॉलिटिक्स मला राजकारणात काही दिसण नाही सो व्हॉट एवर व्हॉट्स एवर काही वी विल लिव्ह इन टाईम व्हॉट एवर द वेदर वी विल लिव्ह इन टाईम व्हॉट एवर द वेदर म्हणजे आपण वेळेवर निघू हवामान कसा का असू दे म्हणजे व्हॉट एव्हर व्हॉट एव्हर म्हणजे कसा का व्हॉट एव्हर व्हॉट एव्हर वेदर विल डेफिनेटली लिव्ह व्हॉट एवर आय हॅव गॉट इज नॉट माय इन इज अ रियल सेन्स व्हॉट आय हॅव गॉट इज नॉट माय इन इज ए रियल सेन्स जे काही माझ्याजवळ आहे ते खऱ्या अर्थाने माझे नाही जे काही इज वॉट एवर आय वॉन्ट टू बिल्ड ए हाऊस हॅव एवर स्मॉल इटीज इट शुड बी माय ओन आय वॉन्ट टू बिल्ड ए हाऊस हव एवर स्मॉल इटीज इट इज इट शुड बी माय ओन म्हणजे मी एक घर बांधू इच्छितो मग ते कितीही लहान असू दे पण ते माझे असले हावेवर जी कितीही हावेवर यू लिव्ह डोंट फॉरगेट युअर क्रिएटर हावेवर यू लिव्ह डोंट फॉरगेट युअर क्रिएटर म्हणजे तुम्ही कसलाही परिस्थितीत राहा पण निर्मात्याला विसरू नका व्यअर हिअर युअर नि निर्माता इज अ क्रिएटर इट इज नॉट अ फील मीड निर्माता ओके सो ट्राय टू टेल हिंग इन सच ए वे दॅट ही इज नॉट कन्फ्युज त्याला रायट टू टेल हिम इन सच ए वे दॅट ही इज नॉट कन्फ्यूज त्याला गोंधळ होणार नाही अशा प्रकारे सांगण्याचा प्रयत्न करा इन सच ए वे अशा प्रकारे ही सेज दॅट देर इज नॉट सच थिंग ॲज पॉसिबल बट आय डोंट बिलीव्ह इट ही सेज दॅट देर इज नो सच थिंग ॲज पॉ इम्पॉसिबल बट आय डोंट बिलीव्ह इट त्याचे म्हणणे असे आहे की अशक्य अशी कोणतीही गोष्ट नाही पण माझा त्याच्यावर विश्वास नाही अशी कोणतीही नो सच थिंग बुक सच ॲज धीज सटनली हेल्प टू क्रिएट सेल्फ कॉन्फिडन्स बुक सच ॲज दिस सटनली हेल्प टू क्रिएट सेल्फ कॉन्फिडन्स अशा प्रकारची सच ॲज दिज अशा प्रकारची पुस्तके निश्चितच आत्मविश्वास निर्माण करणार सो दिज आर देर आर सटन बुक्स विच आर विच विल बूस्ट युअर कॉन्फिडन्स द क्वेश्चन वॉज सम हॉट डिफिकल्ट द क्वेश्चन वॉज सम हॉट डिफिकल्ट प्रश्न थोडासा कठीण होता सम हॉट थोडासा ही इज ऑलवेज टॉकिंग अबाउट सम प्रॉब्लम ऑर अदर ही इज टॉकिंग ही इज ऑलवेज टॉकिंग अबाउट सम प्रॉब्लम ऑर अदर तो नेहमी ना कुठल्या अडचणीबद्दल बोलत असतो अबाउट सम कुठल्याना एव्हरी वन विल बी बेनिफिटेड धिस बुक इन वन वे ऑर अदर एव्हरी वन विल बी बेनिफिटेड धीस बुक इन वन वे ऑर अदर म्हणजे कोणत्या ना कोणत्या प्रकारे या पुस्तकाचा फायदा होईल इन इन वे ऑर अदर म्हणजे कोणता नकोता ओके नेक्स्ट आय हॅव डीम मेमरी ऑफ हॅव्हिंग मेट हिम वन्स बिफोर आय हॅव डीम मेमरी ऑफ हॅव्हिंग मेट हिम वन्स बिफोर त्याला आधी एकदा भेटल्याची मला पुसटशी कल्पना आहे हॅव्हिंग मेट भेटल्याची डीम पुसटशी कमी एकदम कमी श्रेयस डझंट लाईक बीइंग कॉल्ड बाय हिज नेम श्रेयस डझंट लाईक बीइंग कॉल्ड बाय हिज नेम श्रेयसला त्याच्या नावाने बोलावलेले आवडत नाही बीइंग कॉल्ड बोलावलेली चिल्ड्रन सीट फॉर का लॉंग टाईम विदाउट विजिटिंग चिल्ड्रन खांड सीट फॉर ए लाँग टाईम विदाऊट विजिटिंग म्हणजे मुलं चुळबुळ केल्याशिवाय जास्त वेळ बसू शकत नाही विदाउट विजिटिंग म्हणजे चुळबुळ केल्याशिवाय बर्ड्स वेअर सिटिंग ऑन ट्री चिरपरिंग कंटिन्युअसली बर्ड्स वेअर सिटिंग हॉन ट्री चिरपरिंग कंटिन्युअसली म्हणजे एकसारखी चिवचिव करल पक्षी झाडावर बसले होते आय कन्सिडर शौर्य टू बी सुटेबल फॉर दी जॉब आय कन्सिडर शौर्य टू बी सुटेबल फॉर दी जॉब मी शौर्यला या नोकरीसाठी योग्य समजतो दॅट मिन्स शौर्य इज अ परफेक्ट इट्स अ कॉम्पिटंट पर्सन फॉर दी जॉब इट कॅन बी सुटेबल फॉर यू सो ही कॅन एबल टू डू इट एनी जॉब सम पीपल थिंक थर्टीन टू बी अॅन इन लकी नंबर सम पीपल थिंक थर्टीन टू बी अँड अनलकी नंबर सो यू हॅव हर्ड न यू हॅव हर्ड कि कोणी आपल्याला बोलतो ना की तेरा नंबर हा आपल्यासाठी अशुभ मानतात सो यअर सम पीपल थिंक थर्टीन टू बी अँड अनलकी नंबर काही लोक तेराला अशुभ आपडा मानतात ही मेड मी सिट हियर ही मेड मी सिट हियर त्याने मला बसायला लावले मेड मी दॅट मीन्स समपट समबडी हॅज इम्पोज यू यू इन केस यू आर ट्राईंग टू लीव अँड सबडी सी नो नो यू हॉर टू सी अरे यार थोडं तरी थांब थोडं तरी थांब दॅट मीन्स ही हॅज इम्पोज म्हणजे त्याच्यावरती त्याने तुम्हाला जबरदस्ती करायला लागले की हा तू थांब सो ही मेड हीम सिटीअर ही गॉट ए जॉब ओनली टू लूज इन द नेक्स्ट डे त्याला नोकरी मिळाली पण दुसऱ्या दिवशी दॅट मिन्स ही गॉट अ जॉब बट नेक्स्ट डे ही हॅज लॉस्ट इज अ ओनली टू लूज ही सीम्स टू हॅव बिन फुलिंगस ही सीम्स टू हॅव बिन फुलिंग तो आपल्याला मूर्ख बनवत आलेला आहे असं दिसतं ही सीम्स म्हणजे त्यांना अजूनपर्यंत तुम्हाला मूर्ख बनवलं किंवा तो अजूनपर्यंत मूर्ख बनवत होता सो टू हॅव बीन मूर्ख बनवत आलेला आहे बनवला बनवत आलेला आहे ही टू माय मायनिंग ही टू माय मायनिंग त्याने माझे नाव विसरले असण्याचे नाटक केले प्रिटेंडेड म्हणजे समड ह्याज ड्रामा डन ड्रामा की हो ही To have pretended that means uh, he knows uh, your name, but he is trying to say I don't I don't know. That means he yeah, has pretended. Yeah, that is that in in this sense. These pills don't seem to be doing me any good. These pills don't seem to be doing me any good. So, listen, somebody that means doctor has given prescription that somebody has uh, doctor has given tablet. But it seems not working. but uh, So, whatever uh, remedy, whatever uh, disease you have, but it is not uh, affected uh, you fully. So, it is not working for you. To be briefly, you need this advice yourself. To be briefly, you need this advice yourself. I don't claim to be an expert in this field. I don't claim to be an expert in this field. मी या क्षेत्रात तज्ज्ञ असण्याचा दावा करत नाही हिज ॲबिलिटी टू मेक फ्रेंड्स इज सरप्रायझिंग हीज ॲबिलिटी टू मेक फ्रेंड्स इज सरप्रायझिंग मित्र बनवण्याची त्याची योग्यता अशी आहे सो देर आर सर्टन पीपल यू कॅन सी पीपल सम अराउंड हु हॅज सच अबिलिटी दॅट इफ समबडी ही टॉकिंग टू समबडी ही विल मेक अ इमिडियटली इज फ्रेंड सो इज अ नॉट अ डायरेक्ट टॉकेटिव्ह यू कॅनॉट से इज अ टॉकेटिव्ह म्हणजे बोलघेवडा वगैरे वी कॅनॉट से बट ही ॲज ॲबिलिटी ऑर मे बी ही ॲज अ पर्सनलिटी ऑर द कम्युनिकेशन स्किल दॅट ही कॅन मेक हिम ॲज हीज फ्रेंड सो इज अ इज अ ॲबिलिटी टू मेक फ्रेंड इज सरप्रायझिंग हीज टेंडेन्सी टू एक्झॅक्ट टू वेल नोन अतिशयोक्ती करण्याची त्याची प्रवृत्ती सर्वांनाच माहिती आहे हीज टेंडेन्सी टू एक्झॅक्ट टू वेल नोन एक्झॅक्ट रेट दॅट मिन्स सम पीपल हू बोस्टिंग अबाउट हिम म्हणजे एखाद्या एखादा आपल्याबद्दल जास्त जास्तीत जास्त आपल्या म्हणजे आपल्याबद्दलच बोलून जाणार म्हणजे थोडंसं जास्त जास्त एखाद्याबद्दल जास्त बोलणं म्हणजे आपल्याबद्दलच जास्त बोलणं याला म्हणतं एक्झॅक्रेट अतिशय ती द लेस सेड अबाउट दिस द बेटर ज्याबद्दल जितके कमी सांगितले तितके चांगले सो द लेस सेड अबाउट दिस बेटर अबाउट दिस द बेटर सो धीज आर द सम फ्रेजेस A little advanced phrases uh, you can use in your daily uh, conversation uh, which will uh, improve your communication skill and if you uh, try to include in your conversation it will be a little impressive or uh, you can say uh, it will be uh, it will be add your value and this is also uh, your phrasal collection will increase so uh, this is the end of this uh, video, advanced pages part uh, for you. Uh, if you are not subscribed to my channel, please subscribe to my channel. You have to go YouTube. You type Vedant -E Vedanta class class, and then uh, you click. Then you can find my image uh, Anil parties Vedant class, and then uh, you again click uh, where return subscriber uh, two thirty six, and then you can you can see my. Uh, व्हिडिओ दर इज अ व्हिडिओज दॅन प्ले लिस्ट दर सो यू कॅन सी देर आर मॅक्झिमम एज ऑन डेट इज सिक्स्टी व्हिडिओज आय हॅव अपलोडीड सो प्लीज प्लीज शेअर दिस लाईक दिस प्लीज डोंट फरगेट टू सबस्क्राईब बिकॉज अनलेस यू सबस्क्राईब यू वी नॉट माय कमिंग व्हिडिओ वील बी ऑन युअर स्क्रीन सो थँक यू वेरी मच थँक्यू अँड हॅव अ गुड डे